अतिशय छान, गुणी, शिस्तप्रिय असणारा कार्यकर्ता आहे हा. फार छान कथा त्यांनी सांगितलेली आहे. हट्ट हा करायला नाही पाहिजे. ठीक आहे, बालहट्ट असतो, पण त्याला पण मर्यादा असल्या पाहिजेत, बरोबर आहे का नाही? हां, तर असा हट्ट जर आपण केला तर तो अंगलट येऊ शकतो बऱ्याचदा.
मित्रांनो, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे हट्टी पुंडू. एक गाव असतं. त्या गावात एक कुटुंब राहत असतं. आई, वडील, दादा, ताई आणि पुंडू. तो पुंडू खूप हट्टी असतो. एका दिवशी एकादशीला आई शाबू आमटी केलेली असते. मग त्याला आमटी खूप आवडत असते. मग आई सगळ्यांना वाटी वाटी देते, पण पुंडूलाच अर्धी वाटी देते. मग पुंडू म्हणतो, मला पण पूर्ण वाटी पाहिजे. मग बाबा त्याला रागवतात. मग तो चिडून वर स्टोर रूम असतं, त्याच्यामध्ये जाऊन बसतो रडत. मग आई म्हणते, जाऊ द्या ना, तो लहान आहे. बाबा म्हणतात, लहान असलं तरी काय, ते वरचीवर खूप हट्टी होत आहे, त्याची खोड मोडायलाच पाहिजे. मग त्या दिवशी त्या गावात जत्रा असते. मग ताई, दादा, आई, बाबा हे सगळेजण जत्रेला जातात. आईला ते वाईट वाटतं, कारण पुंडू जत्रेला येणार नव्हता. मग ते जत्रेत जातात. तिथं भेळचं दुकान असतं, आईस्क्रीमचं असतो, वेगवेगळे झोपाळे असतात, असे विविध खेळ असतात. मग ते त्याच्यावर बसतात, खेळतात. पुन्हा जर त्यांना तहान लागली, पुन्हा त्यांनी आईस्क्रीम खातात, भेळ खातात, भूक लागल्यास खातात वगैरे. मग ते रात्री घरी येतात. मग तोपर्यंत पुंडू झोपलेला असतो आणि त्याला झोपेत एक विंचू चावतो. आपल्याला तर माहिती, स्टोर रूम मध्ये किती कचरा असतो, घाण असते, कचरा असतो, जाळ्या असतात, त्याच्यामध्ये कोणता पण किडा कीटक येऊ शकते. मग त्याला तो विंचू हाताला चावतो आणि तेव्हा तो खूप रडतो. मग तो रडत रडत पायऱ्यावरून खाली येतो. मग तेवढ्यात आई बाबा येतात आणि आई त्याला विचारते, काय झालं? मग पुंडू म्हणतो, मला विंचू चावला. मग ते आई त्याच्यावर पट्टी बांधते, औषध लावते त्याला. मग बाबा म्हणतात, चल तुला जत्रेला नेऊन आणतो. मग जत्रेला जाते ते, पण तिथं काहीच नसते खेळण्यासारखं. एक तुटका विमान असतो, त्याच्यात तो बसतो आणि गोल गोल फिरतो आणि तिथं चिवड्याचा गाळ असतो, तो त्याला बाबा खाऊ घालतात. मग असं झाल्यावर ते घरी येतो. मग त्याला खूप वाईट वाटतं, कारण मला जत्रेत असं काही खेळायला भेटलं नाही, खायला भेटलं नाही. मग बाबा म्हणतात, बघ, तू जर सकाळी हट्ट केला नसतास तर तुला आमच्यासोबत जत्रेला जाता आलं असतं.
मग आई त्याचं सकाळी उरलेलं शाबू आमटी त्याला खायला देते आणि मग <clears throat> ते खाणं झालं, <clears throat> ते मग त्याला कपडे आणलेले असतात आईने, मग ते त्याला देतात व दुसरे काही खेळणे असतात ते त्याला देतात खेळायला. मग तो आपल्या ताई दादासोबत खेळत बसतो आणि मग रात्र झाल्यास मग वापस आई आमटी शाबू करते. मग तेव्हा तो हट्ट करत नाही, जे दिलं तेच वाढते, खातो वाढलेलं. मग याच्यावरून असा बोध मिळतो की हट्ट कधीही करू नये. धन्यवाद.
वा. आणि जर हट्ट केलं तर काय होईल मग?
पुंडूसारखा प्रकार होईल.
पुंडूला काय झालं होतं नेमकं मग? असला प्रकार झाला पुंडूचा, कशामुळे झाला?
कारण त्यानं हट्ट केला होता आणि त्याची खोड मोडण्यासाठी बाबांनी असं केलं.
अच्छा, मग तू कधी हट्ट करतो का नाही घरी?
नाही.
हा, <laughs> खोटं बोलायचं नाही ऑन कॅमेरा. काय?
खोटं बोलत नाही.
हट्ट करत नाही?
नाही.
अतिशय छान, गुणी, शिस्तप्रिय असणारा कार्यकर्ता आहे हा. फार छान katha त्यांनी सांगितलेली आहे. हट्ट हा करायला नाही पाहिजे. ठीक आहे, बालहट्ट असतो पण त्याला पण मर्यादा असल्या पाहिजेत, बरोबर आहे का नाही? हा, तर असा हट्ट जर आपण केला तर तो अंगलट येऊ शकतो बऱ्याचदा. हे याच्या कथेतून आपल्या लक्षामध्ये आलेलं आहे. तुम्हाला आवडला असेल याचा प्रयत्न तर याला प्रोत्साहन मिळावं याच्यासाठी लाईक करा, व्हिडिओ सगळीकडे शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये सांगा यांनी katha कशी सांगितलेली आहे ते. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत आपण, भेटणार आहोत ना? आणखी नवीन katha ट्राय करायची आहेत की नाही? ओके, मग त्यांना सांग ना, आहे की नाही? काय सांगशील त्यांना? <laughs> तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, बाय.
जय हिंद, जय भारत.